नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. शिवसेना शिंदे गटाच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांची purgrast भागाला भेट. फाटलेल्या आभाळाला थिगळे लावण्याचं काम आम्ही करतोय. शिवसेना प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांनी महिलांना दिला धीर. कारंजा येथील महिलांना सॅनिटरी पॅड वाटप.
तो जोपर्यंत बळीराजा उभा राहणार नाही तोपर्यंत आम्ही सगळे आणि शिवसेना एकनाथजी शिंदे साहेब खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे राहतील.
आता बातमी विस्ताराने. फाटलेल्या आभाळाला थिगळे लावण्याचं काम आम्ही करतोय. purgrast शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही. जोपर्यंत शेतकरी पुन्हा उभा राहत नाही तोपर्यंत शिवसेना व एकनाथ शिंदे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहतील, असे आश्वासन शिवसेना प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांनी PUJYA NAGRI NEWSशी बोलताना purgrast शेतकऱ्यांना दिले आहे. रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी ज्योती वाघमारे यांनी परंडा तालुक्यातील कारंजा येथे purgrast महिलांची भेट घेऊन त्यांना सॅनिटरी पॅडचे वाटप केले.
PUJYA NAGRI NEWSमध्ये आपले सर्वांचे स्वागत. परंडा तालुक्यात आलेल्या पुरामुळे शेकडो शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत आणि या भागाची पाहणी करण्यासाठी आज शिवसेना शिंदे गटाच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे हे परंडा तालुक्यातील कारंजा येथे आलेले आहेत. त्यांनी महिलांशी संवाद साधलेला आहे. ह्या पूरग्रस्ताची पाहणी केली तर काय परिस्थिती तुम्हाला दिसून आली?
हे बघा, अत्यंत विदारक परिस्थिती आहे. मागच्या म्हणजे सहा सात दिवसांच्या पासून आमचे नेते माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या सोबत संपूर्ण शिवसेना, प्रत्येक शिवसैनिक हा लोकांच्या डोळ्यातले अश्रू पुसण्यासाठी कामाला लागलेला आहे. आम्ही सुद्धा जिथं पाणी आहे, काय चिखल आहे, तो त्याची पर्वा न करता लोकांना मदत पोहोचवतोय. पण आज मी इथं जे आले विशेष ते आमच्या स्वातीताईंना भेटायला आले, कारण एक बातमी बघितली जी एक आई म्हणून, एक बाई म्हणून आणि एक ताई म्हणून माझ्या मनाला भिडली की आम्ही सुद्धा लोकांना अन्नधान्य देत होतो, ब्लँकेट देत होतो, चादर देत होतो, सतरंजी देत होतो, साडी देत होतो, परंतु महिलांच्यासाठी जी एक अतिशय महत्वाची मागणी असते की अशा पुराच्या पाण्यामधले सॅनिटरी पॅड्स महिलांना मिळत नाहीयेत, त्यामुळे आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. हा आवाज उचलण्याचं धाडस माझ्या एका ग्रामीण भागातल्या महिलेने केलं, याचा मला खूप अभिमान वाटतो. त्यामुळे मी त्यांचं खऱ्या अर्थाने अभिनंदन करू इच्छिते. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना या महाराष्ट्रातल्या प्रत्येक महिलेला लाडकी बहीण मानते आणि त्याच माझ्या या परांडा तालुक्यातल्या लाडक्या बहिणींना, दहा हजार महिलांना आणि किशोरींना आम्ही आज सॅनिटरी पॅड्सचं वाटप करण्याचं काम सुरू केलेलं आहे. विदारक परिस्थिती आहे, सिनामाई कोपली आहे, सगळीकडे पाणी आहे, लोकांच्या डोळ्यात सुद्धा पाणी आहे.
पण ही वेळ राजकारण करण्याची नाहीये, ही वेळ मदत करण्याची आहे. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे तर मदतीचा हात एकनाथ म्हणून ओळखले जातात आणि त्यामुळे धान्याचे किट पोहोचले, सगळं काही आहे. आभाळ फाटलंय, ठिगळ लावायचा प्रयत्न आम्ही करतोय, परंतु जोपर्यंत बळीराजा उभा राहणार नाही तोपर्यंत आम्ही सगळे आणि शिवसेना एकनाथजी शिंदे साहेब खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे राहतील, एवढाच शब्द या ठिकाणी मला महाराष्ट्राला द्यायचा आहे.
दुसरी एक महत्वाची गोष्ट अशी आहे की हे जे शेतकरी यांचा संसार पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे, पण ती धान्याची किट पुरतं मर्यादित नाही, तर ह्यांचे कुणाची जनावरं वाहून गेलेत, कुणाची शेती वाहून गेली, पिकं वाहून गेलेली आहेत, घरातील धान्य वाहून गेलेत. ही मदत शासनाकडून त्यांना जे पुरेशी मदत मिळायला पाहिजे होती, पण ते मिळेल का नाही मिळेल आणि त्या मिळवण्यासाठी तुम्ही शिंदे साहेबाकडे पर्यंत कसं पोहोचवणार? त्यांचं जे नुकसान झालेलं आहे त्यांना ती नुकसान भरपाई मिळायला ही गरजेचं आहे.
अगदी बरोबर आहे दादा, मला माहिती आहे की फक्त धान्याचं किट देऊन हा प्रश्न सुटणारच नाहीये, कारण सगळं आभाळ फाटलंय. ही फक्त तात्पुरती आणि प्राथमिक मदत होती. सगळ्यात आधी आपण जीव वाचवण्याला प्राधान्य दिलं म्हणून बोटी पाठवल्या, हेलिकॉप्टर पाठवले. त्याच्यानंतर अन्नाचा प्रश्न सुटला पाहिजे, कपड्याचा, रोटी कपडा मकान म्हणतात ना, मग त्याच्यामधलं रोटी आणि कपडा, मग कुठे साड्या पाठवल्या, पुरुषांचे कपडे पाठवले, अन्नधान्य पाठवलं. आता ह्याच्यानंतर आपल्याला यांचं जे काही पशुधनाचं नुकसान झालेलं असेल, कुणाची उभी पिकं वाहून गेलेली आहेत, द्राक्षाचे मळे उद्ध्वस्त झाले आहेत, ऊसाचं पाचट सुद्धा राहिलं नाही अशी परिस्थिती आहे आणि त्यात एक चमचा सुद्धा राहिला नाही, केरसुनी राहिली नाही, कितीतरी महिलांचे घर सुद्धा नवरात्रीचे वाहून गेलेत. ही विदारक परिस्थिती आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी डोळ्यांनी पाहिलेली आहे आणि त्यांनी प्रशासनाला कडक आदेश दिलाय की माझा एक सुद्धा शेतकरी बांधव, एक सुद्धा पीडित माणूस नुकसान भरपाईपासून वाचता कामा नये. त्यामुळे शेतकऱ्यांना आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब वाऱ्यावर सोडणार नाहीत, लाडक्या बहिणींना ते वाऱ्यावर सोडणार नाहीत, त्यांना नुकसान भरपाई देऊन सन्मानानं पुन्हा उभं केलं जाईल. आणि इथे आल्यानंतर मला या गावच्या महिलांनी अजून एक मागणी केली की या गावचं पुनर्वसन झालं पाहिजे. रोजची आमच्या डोक्यावर टांगती तलवार आहे, कधी म्हणजे आज सुद्धा रात्र रात्रभर ते डोळ्यात तेल घालून कधी पाणी वाढतंय ह्याची या भीतीनं ते रात्रभर जागतायत. तर आम्ही आदरणीय तानाजीराव सावंत साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब आहेत, पालकमंत्री प्रताप सरनाईक साहेब आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली अशी जी नदीपात्रातली गावं आहेत त्यांचं कायमस्वरूपी पुनर्वसन होऊन यांच्या डोक्यावरची टांगती तलवार काढली जाईल. कारण महिलांनी पण सांगितलं की पाहणी करायला आल्यावर शिंदे साहेबांनी त्यांना स्वतः शब्द दिलेला आहे.
तर या पूरग्रस्तांचा जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवल्या जातील आणि ते एकनाथ शिंदे साहेबांपर्यंत पोहोचवण्यात जातील असं या ठिकाणी यांनी आज आश्वासन दिलेलं आहे.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या PUJYA NAGRI NEWSला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.